तर जय एकविरा मित्रांनो, आता आपण चाललोय दर्शन घेवायला. बाबा बसलोय नाश्ता करायला ना, आपल्या कवडे व्हायचे आले पहिले मिसल कवडे, फक्त एक घास दाखव कसा लागतो.
या.
<laughs> हे कवडे पण तू दिसत नाही याच्यात. थांब
यायला म्हणजे पाणी हरकी इज्जत काढतो का माझी तू आता?
नाही आता थांब थांब का थांब.
याच्यापेक्षा तर चिकना आहे मी एकदम.
राम काय ओरे पण्यापेक्षा चिकना आहे म्हणे, शपथ पण्या शपथ.
पाण्याशी चिकना आहे. यो कुठल्या राजस्थान मध्ये कामाला आहे का माहित?
वेस्ट इंडिज मध्ये. थांब बघू आपण मिसल पावचा पहिला रस्सा खाऊन हाडाला.
आपण तर बघणारच आहे रे.
बाबा लय जण येऊन बसल्यात. कसा काम एकच किस, जिथं आम्ही असतो तिथं पब्लिक आपाप गोला होते आपोआप. आम्ही आलो तेव्हा एवढीच जण होतो. ए डिस्काउंट द्या का, डिस्काउंट द्या, एवढी पब्लिक गोला केली. बाबू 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 <laughs> डिस्काउंटची बात केली तर बाबू बघ पण नाही, जाऊ दे. चलो गाईस, ये बाबा लक्की तर असा बिलकले जसा कधी कालाच भेटला नाही त्याला, पहिल्यांदा का तो. यस डोसा लाया वा, डोसा लाया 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 भाऊ, अभी हम खाएंगे डोसा. मित्रांनो आपण जिथं जातो तिथं गर्दीच करतो. बघा एवढी सगळी मंडळी आणली, पण काय बोला तुम्हाला 5 रुपये पण डिस्काउंट दिला नाही. 5 रुपये पण आम्हाला डिस्काउंट दिला नाही. हां 5 रुपये पण आम्हाला डिस्काउंट दिला नाही. हा म्हणजे आम्ही 5 जण इथं जेवढे दिसतात ना तेवढी 4-5 जण तेवढ्या वेळ आम्ही मंडळी जेवून आलो आवरी लोक.
अरे बाबा, 50 रुपयाचा मला फायदा आला. 50 रुपये कमी घेतलं माझ्याकडून, आता मी 1 रुपया देणार नाही त्याला. चला
चलो काय काय चुद्या बोलवतोय.
हे
ओ चलो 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 चलो.
चलो मिसाल
सगळे किती फायदा झाला?
200 रुपया मिल गया.
ये 200 रुपये का लोणावले का चिकी लेगा रे बाबा.
ए बाबा ले लो.
चलो दर्शन झाला तुझं, दर्शन झाला, आता आम्ही घेतो.
चलो झाला.
चला भेटू पुढच्या पालखीला. तर मित्रांनो आलोय पायथ्याशी. पायथ्याशी येऊन पहिला दर्शन घ्यावं, आता मग वर जावं. आता काहीच पायथ्याचा दर्शन आपल्यालाच पडलेला वाटते.
तुझ्या तोंडाला पावडर टाकली असती. ते कुत्र्याच्या तोंडात कसं माती टाकतात, फुकतो तो.
सो गाईज बघितला कसे शिवागाली करत चालू आहे त्यांच्या.
तोंडाला पावडर टाकली असती. पुरा तू मेलेल तिकडे झोपला डायरेक्ट बंटा.
मेलाच जमा होता तो.
फायनली मित्रांनो पोचलोय. चलो जाऊन पहिले दर्शन जाव, मग बाकीचा फिरू, कारण लाईन नाही जास्त. आवरी सगळी पब्लिक दर्शन घेऊन आले, आम्ही बाकी राहिल्या.
आतमध्ये बारीक बारीक पोरं, चला चला पटापट.
बाबा पोरांना जावाचं आहे म्हणून आम्हाला थांबून ठेवलंय.
चला चला, येऊ बघ, बघ आपला मित्र.
भाऊ भाऊ भाऊ
चलो भाऊ, काही तकलीफ बिकलीफ झाली ना पोंगर मला
भाऊ इकडे दाखव ना भाऊ. भाऊ तर तुमचं आपल्या Dipesh warke या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. <laughs> चलो गाईज,
तिथल्या बघायला आले त्याला.
<laughs> शिटी चला चला पुढे चला. सो गाईज आपल्या VIP दर्शन भेटलाय, त्यांना माहिती Dipesh warke ब्लॉगर आलाय, तो VIP दर्शन देऊ दे. बोला एकविरा माते की आये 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 आये. नाही जरा पोरावी नाश्ता केला नाही वाटत, आवाज जरा दमाने निघते. चलो गाईज पण चल चला. सलिता नाश्ता वाटायला घेतलाय. कवडे लायली दुपार आहे, नाश्ता भेटेल कवडे.
आम्हाला पण ना नाश्ता नाही, नाश्ता भेटा नाही नाही.
हे पहिला आता आम्हाला जाऊ दे, चला.
चला बाळानो,
बाबा एकदाच गँग निघली, आपण निघल्यावर.
बाबा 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 चलो. बघितला त्यांना माहिती Dipesh warke आलाय, लगेच निघली सगळी. चला चला गाईज, या आगीचे पोले कोणला कोणला आठवतात? हा आगीचे पोले कोणला कोणला आठवतात असा? हे बघा लय आगीचे पोले आहेत. हो चलो गाईज,
अरे मग जाम जुनी परसा आलो होतो.
मस्त आहे आतमध्ये.
आपणच गेलतो ना.
तू होता ना?
तर मित्रांनो आगीचे पोले आठवले असतील तर आपल्या चॅनलला लाईक करून शेअर करून टाका. डायरेक्ट आगीचे पोले सगळ्यांना दाखवून टाका. तर बघा मित्रांनो सकाळचा मौसम, सकाळच्या मौसमला चांगला मस्त एक नंबर दर्शन भेटलेला आहे.
गावडे
आता चालल्या आम्ही खालती, कारण आम्हाला जावाचं आहे घरा.
अरे
ना घरा आम्ही जाणार आहोत ट्रेननी.
हात लाव ना.
ट्रेननी जाणार आहोत बोललो म्हणजे काय जल्लोष तर होणारच. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपण निघता वाटत खाली जावाला. चलो गाईज चलो और चलो. हा काय रे
आपले अँटॉकला.
तुमच्या बायकांना काय घ्यायला लागलेत काय?
अरे बायकोला नाही, माझ्या राणीला किचन घेतोय अँटॉक.
ए राणी तुझी नाही ती, रोमितची राणी आहे.
शाय घालायला बोलला का खाल्या?
राणी रोमितची आहे ती, हात पण नाही लावून दे त्याला.
चलो तर मित्रांनो आम्ही उतरलोय खाली, खाली उतरलोय. काल घेतला 750 रुपयाचा, आपल्या 1750 रुपयाची खरेदी आता परत 510 रुपयाची झाली. म्हणजे लय मोठा चुना लागलाय, लय मोठा चुना.
पालखीचं दर्शन घेऊन निघू लास्ट. चलो कर चप्पल हाय संग चप्पल हाय. चलो चलो. हे भावानो चला की चला, आम्ही निघालो, तुम्ही येता का?
यालाच लागणार.
मग चल गपचूप, चला चला. हा 30 नंबर. हो तो चलो गाइस, हमने पकडी टमटम टमटम टमटमनी चालल्या आम्ही.
टाम टाम
करा चालू करा ना हो काका. यास झाली टमटम चालू
झाली चालू आता बाबा, आता निस्ती रफ्तार जाएंगे रफ्तार में.
रफ्तार से ही. ना आमची ट्रेन आहे. हा हो थांबतो ये. ओ हो मामाची ट्रेन एकदम फुल रफ्तार मध्ये चाललेली आहे.
ओ पाहुणा, पाहुणा कुठलं तुम्ही?
आम्ही ना जवळसान.
जवळ तुमच्याकडे तर ह्या टमटम भेटायला लागल्या.
हा, आमच्याकडे टमटमच असतात ह्या.
अरे पण ह्या टमटम 100 रुपये घ्यायचे इथून इतक्या जायला.
मग ते कसे आम्ही तुम्ही मुंबईचे लोक बघून ना आम्ही जास्तीच पैसे घेतो.
अरे आम्ही मुंबईचे नाही, आम्ही हाय खेड्यापाड्याचे.
काय बोलता, आम्हाला तर तुम्ही मुंबईचे वाटले.
हा नाही हो, हे 2 दिवस झाला ड्रेस हेच आहे की बघा की.
हो काय?
हा ते मुंबईचे हे एवढे एवढे घालून येतात, एवढे एवढे.
हा, मग ते असं आमच्याकडे चालत नाही.
हा सगळं चालते तुमच्याकडं. हे तुमचीच लोक सगळी वाट लावून ठेवली त्यांना.
नाही, आम्ही लय मारतो असे भेटले ते आम्हाला.
अहो मारत जाऊ नको, एखादी बघून लग्न करून टाका, तुमचं लग्न झालेलं दिसणार गेलंय.
आम्ही तशीच बघणार आहे. मग तुम्हाला पण बघून देऊ का?
सगळं नको, ते आम्हाला साडीमध्ये आवडते.
हा.
हे सांगा सांगा ते आता बस. तर मित्रांनो फायनली पोहोचले आम्ही प्लॅटफॉर्मवर. लागल्यावर तिकीट काढायला.
ए ए ए
बाई कल्याण तिकीट 60 रुपये. ठीक आहे, 60 तर 60 आपण जाऊ.
ए ऐक ना, आम्हाला दोघाला कॅमेरा गोरा करेल का?
कोण कॅमेरा
हा आहे पण गोरा करतो, कॅमेरा गोरा करेल का?
नाही करू शकत, कारण की तो काला आहे,
त्याच्यात ना आहे पण मध्ये गोरा होता, कॅमेरामध्ये होईल का अगं?
नाही होऊ शकत. तर चलो गाईज. हो हो राजा गँग पण पोचलेली आहे. हो ट्रेनची वाट बघताना सगळी पब्लिक गोला एकट्टा. अक्का अचानक नगर इथं अचानक आलेला आहे. अरे काय तोंड गेलाय कुत्र्या सारखा तुम्ही.
जावायला जावाय बाजण्याचा जावाय.
गाईज फायनली आमची ट्रेन आलेली आहे ना. ट्रेनला रास गर्दी, जाव का नको काही समजा नाही बाई. हो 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 यांनी कुठली ट्रेनचा तिकीट काढलाय त्यालाच माहीत. कधी ट्रेनमध्ये प्रवास केलेला नाही आपण जास्त. बाबा मित्रांनो काय घुसाचा ट्रेनमध्ये, खलास राहायला काय मरायला पण जागा नाही. कवडे आई शपथ मी येत नाही आता तर, माझ्या हिंमत नाही काही. हे बघा. हा नको बाबा नको.
आलेले पाहुणे मंडळी वर्सेस ग्रामस्थ मंडळी, तर बघून घ्या ट्रेन मध्ये झालेली. हा बाबा बाथरूम मध्ये पण जाऊन बसल्यात, लय बेकार पोरं आहेत. लय बेकार काम झाले बाबा. पाणी घे पाणी. पिंजरा आला, आला, पिंजरा आला. पिंजरा आला, आला, पिंजरा आला. पडग्याचा बोडवा आहे, बोडवा. काल्या बाबा की, पण्या काल्या की. अण्णा, अण्णा इडली, अण्णा इडली, अण्णा इडली. सूरज अरे तुझ्या मागे बाथरूम आहे जा. लय बेकार भन्नाट वाज येतो, कारण की या ट्रेनचा प्रवास पहिल्यांदा करतो.
लिए तुम भी उधर ही जा रहे हो, मैं भी जा रहा हूँ.
किधर जा, किधर से आया, किधर से आ रहा, किधर से तुम?
कहाँ जा रहे हो? उधर ही ना. हम पुणे से आ रहे हैं.
पुन्हा अरे नजदीक से 5 मिनट का.
अरे नजदीक नहीं, इधर जाना है अभी 3-4 घंटे का रास्ता है, 3 घंटे.
करतो का आता?
हा 100ला 4 आहे.
पला पला ए टीसी पला पला कोणी तिकीट नाही केली.
ए जेली पण आले, जेली. बाबा कशी बसल्यात बघा ना. सॉरी सॉरी, कशी बसल्यात बघा बाबा. हे आम्ही दोघं तिघ जण वाघ उभी वाट लावले. अरे चाय, अरे चायच्या जोडीला किरपण आहे समोर.
ए मॅगी आहे का मॅगी? पिणे पिणे
सगळे भिकारी सारखे बसल्यात रे बाबा.
आम्ही फक्त श्रीमंत उभे राहिले.
मित्रांनो यांना बघून कोणची कोणची इच्छा होते ट्रेनला यायची. अहो ये संडास असा समोर जो वास सुटलाय भन्नाट.
का कुठले रे माझा इथं काम करायला टाकून तुम्ही.
सगळ्यांनी काय ठेवले
टकल्यात.
आणि
बास बहुत अच्छा आ रहा है.
पाच गल के नाक के बाल चल गे.
हो काय तो सीन आहे, कडक कडक.
आम्ही इथं साईड घेतली होती हा.
हा
ही साईड आम्हीच घेतलेली माग.
बापन ठेवलाय का ही साईड तुम्ही घेतली? हा इथं आपला गोडाऊनला 14,000 रुपये 12 घंट्यात काम करून दिवस चाललाय तुझा.
उई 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 उई.
हा साईड घेतले बोलतो.
अरे नाईटला इथं झालतं ना मग आम्हाला विचार ना.
सिक्युरिटी म्हणून का?
ते टकल्याला गाठ आले ना.
हा.
टकल्याला गाठ आले,
हा बरोबर बरोबर. थोडा आता बारीक झाला असं.
टकल्याला. हा बरोबर, टकल्याला गाठ आले. बधीर झालाय, बधीर टकला त्याचा. हे असतो ना, बाकी असतो ना, असतो चिकण्यार का का
चालेल चालेल, आता पण शिकणार आहे बाबा पण्यापेक्षा.
चिकनाचे चिकनाचे.
बघ ना, हा वाघ कसा संडाशीत झोपलाय. काय रे, यो वाघ काय गप्प गप्प आहे. ओ आकाश टाक.
नको नको बाबा, बस.
बस प्रवास खपला इथंच.
प्रवास इथंच संपला.
काय बोलायची ताकद नाही. हे मांडे अशा डोकं असं, हे थोबाड असं झालंय. नाही कसर तर संडास पण बाजूला आहे, लोक येतात ना पटापट जावतात. नाही कसर कुठं काय ते खरंच आता बेशुद्ध होईन मी, बेशुद्ध. मोठी चुकी केली. बघा मित्रांनो कल्याण मध्ये कसा काम आहे, खतरनाक. नाही बेकार ट्रॅफिक पण ना, रिक्षावाले पण नाही. माझा विचार चालू होता रिक्षाचा धंदा करायचा, पण आता यांना बघून तर माझी इच्छा उडलेली खरंच. भाई पडघा बस मध्ये गर्दी बघा, नको झालंय, मरण आलंय, मरण मरण यावा पण असा दिवस नाही यावा, एवढी बेकार गर्दी, बेकार नको झालाय, जिंदगीला वाट लागली. सकाळपासून पोटात काय नाही ना इकडे यांचा या असा. हा, म्हणजे आम्ही जागा जागा मरा ना, सामान्य माणसाने, सामान्य माणसाने जागा जागा मराचा. हा, सरकारी काम असंच. सो गाय फायनली आम्ही पोचलोय पडघा, आम्ही पोचलोय आमच्या घरा ना. घरा येऊन आम्ही आमच्या दीपक शेटकडेच चायनीज खातो, दुसरा कुठंच खात नाही. म्हणून हा यो आमचा दीपक शेठ खास, ज्याच्याकडे आम्ही चायनीज खायला येतो. किंग मेकर आहेत किती आमच्या दीपक साहेबांची त्यांना भीती. हा तर चला मित्रांनो, कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये, कारण की जास्त एन्जॉय नाही करता तुम्हाला माहिती आहे आमचा आम्हालाच झाला होता किती धावपळ झाली ना, किती काय झाला होता. तर नेक्स्ट ब्लॉग लवकरात लवकर येईल ना. आता आपले कॉन्टेंट एकदम कॉमेडीमध्ये राहतील, तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याच्या पुढचे ब्लॉग आपले असणार आहेत कवडे शेटसोबत ना. <coughs> कवडे शेटसोबत जे ब्लॉग असतील ते 100% हिटच असतील, एवढा तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे, कारण की पडघ्याचा किंग मेकर आपल्या जोडीला येतो म्हणजे संग्रहित कवडे, ज्याला कवडे नावाने ओळखला जातो, तोच आहे तुमच्या जोडीला. तर चलो टाटा.